मित्रांनो, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मानाचं महाराष्ट्र केसरी कोळे मैदान मित्रांनो पार पडत आहे आणि या मैदानाच्या गट क्रमांक 12मध्ये आपल्याला मित्रांनो सुंदर अशी लढत पाहायला मिळाली. या गट क्रमांक 12मध्ये हरण्या पळाला आहे आणि हरण्याच्याच गटामध्ये आपणा सर्वांचा आवडता या बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्याला देव समजला जातो बकासूर देखील पळाला आहे. सामना निकाल मित्रांनो देण्यात आला आहे. त्या हरण्याचे मालक आपल्याबरोबर आहेत. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कशा पद्धतीची लढत झाली?
लढत चांगली झाली. आता आम्ही काय पाठीमागं अजून काय आम्ही बघितलेली नाही, पण सगळी पुढं होती तर म्हणली चांगली गाडी पळाली.
बर, हां हां हां
असं आलेलो. आता काय नियोजन महत्व म्हणावं असं काय नव्हतं आमचं, पण आलेलो.
बर. आता गट क्रमांक 12मध्ये आता एवढं सगळ्या आता मैदानामध्ये जेवढे पण लोक असतील, बकासूरवरती प्रेम करणारा चाहता वर्ग भरपूर आहे.
बरोबर आहे.
सगळ्यांचं लक्ष या गटाकडे होतं. आता बकासूर या गटात पळणार हे तुम्हाला माहित होतं का?
बकासूर म्हणजे गाडी फिरल्यावर आम्हाला दिसला. आता आम्ही काय रात्री लावलो, आमचं नियोजन कालेज आसिफ भैया आणि विजूभाऊ करतात.
बर. हम्म हम्म
आम्ही काय पैरा बैल बैल आम्ही आत्ता बघितलाय.
हां
ड्रायव्हर बी आम्ही कोण त्याचं नाव बी माहिती नाही आम्हाला, कोण बसलाय ते
त्या दोघांनीच बसवला.
बर.
ते त्यांचं ते सगळं करतात, फक्त आम्ही बैल घेऊन येतो.
हां. मग आता कुठंतरी आपल्यासारखं सामान्य बैलगाडी मालक आणि आता आपल्या नंदीनं ते कुठंतरी स्वतःच्या पळावरती करून दाखवले.
होय,
तो पळाला म्हणून तो आज बकासूर बरोबर सामना करू शकलाय.
स्वतःच्या हिमतीवरती. होय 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 होय,
बकासूरच्या तोडीस तोड पळाला म्हणायला लागेल, कारण दोन्ही नंदी पळाले, चारही नंदी पळालेत.
पळाले पळाले, बरोबर.
काय सांगाल?
चांगलं गाडी आता त्याचा पळच आहे म्हणून ते तिथं पोचला आणि त्याला आम्हाला बी कळलं की बाबा आपण आज कुणासंग पळालो.
हम्म हम्म बर.
महत्वाचं म्हणजे त्या बैलाच्या पायऱ्यात आपण काय कधी पळल न पळल काय भविष्यात, आपण सर्वसामान्य माणसं, पण निदान त्याच्या संघ पळालो हे लय मोठं भाग्य आमच्यासाठी.
हम्म बरोबर आहे.
आमच्याकडनं पायरा काय नाहीच होणार, पण निदान त्याच्या संघ तरी पळायला मिळालं.
हां हां हां
आणि आज बकासूरला बघण्याच्या नजरेनं, लाखो करोडो नजरेनं आमच्या हरण्याला आज बघितलं, हे आमच्यासाठी लाख मोलाचं वरदान म्हणा हे मिळालेलं आज मानाचं मैदान.
हम्म बरोबर. एवढं मोठं मानाचं मैदान आणि आधी
आणि कितीतरी लोक बकासूरला बघित असतील आणि त्यात आमचा हरण्या दिसला त्यासनी, हे महत्वाचं आहे.
हां बरोबर आहे. हां, म्हणजे आता कुठंतरी असं म्हणावं लागेल की आपल्याला मैदानाचा गुलाल भेटू ना भेटू, हा गुलाल मिळाल्यासारखाच आहे आपल्याला.
शो गुलालच म्हणायचा, गुलालच म्हणायचा.
हां हां. आता आता बरोबर आहे.
देवासोबत पळालो हे गुलालच आमचा म्हणायचं.
आता आपल्या हरण्याबरोबर कोण पळालं?
हरण्याबरोबर तेज रावण रेठरे बुद्रुक.
रावण. रावण पळालाय. रेठरे बुद्रुकरांचा रावण पळाला आणि हरण्याची गाडी पळाली.
हा
सुंदर असा पद्धतीचा पळ दाखवलाय. म्हणजे कसं असतं ना की अपेक्षा पण नसते आणि तो आनंद आपल्याला मिळून जातो.
अपेक्षा होय.
आता हरण्यावर प्रेम करणारे पण भरपूर लोक आहेत. हरण्याचा थोडा इतिहास सांगे, कुठनं घेतलेला आहे?
हरण्या बापू पाटील येडे मच्छिंद्रगड त्यांच्या बसला बैल आहे, त्यांच्यापासून आम्ही घेतला आहे.
हम्म बर
1.5 वर्ष झाले आता.
बर.
आदत होता त्यावेळी आम्ही घेतला होता, असा विषय झाला.
हां हां हां. मग आता ह्याचा जवळपास आता किती गोलाल झाले हरण्याचे?
आमच्याकडं 3-4 गुलाल, बिनजोड सकट 5 गुलाल झाले ते.
हम्म हम्म. कोणाच्या नावानं पळतो हरण्या आपल्याकडं?
वारणा कापशी, सिद्धेश्वर प्रसन्न, नायकबा प्रसन्न, आसिफ भैया काले
हम्म या नावानं पळतोय.
हो, या नावानं.
आता शेठ बघा, आनंद भरपूर आहे आणि एवढं मोठं मैदान आहे आणि एवढ्या मोठ्या मैदानात त्यानं त्याच्या स्वतःच्या पळावरती ते सिद्ध करून दाखवलंय.
पळावर, पळावर, पळावर.
कारण जर बैल पळाला तर मालकाचं नाव होत असतं, हे मात्र खरं आहे.
नाव होतं, होय. खरं, खरोखरीनं पळाला.
नाही खरं, आज बैल आमच्यासाठी पळालाय. ठराविक जण आम्हाला म्हणत आहेत बैल तुमचा असा करतो तसा करतो, तर
हम्म हम्म
पळत नाही, धावून
आज त्यांना दावून दिले हरण्या म्हणजे
हम्म
दिलं, मी काहीही करू शकतो.
काय चीज आहे ती, काही करू शकतो ह्यो. यानं जर मनात आणलं तर पळून कुणाला पण मारू शकतो ह्यो.
बरोबर आहे. हां हां बरोबर आहे, बरोबर आहे.
तर आज आम्हाला देवासंग पळालाय, लय मोठा आनंद आहे ह्यो.
हां बरोबर. म्हणजे आता काय सांगाल, आता या बकासूरला एवढी लोक मानतात, तर त्या बैलाविषयी काय सांगाल?
अहो, तो बैल म्हणजे देवच आहे. त्या बैलाला देवाचंच वरदान आहे, त्यांच्या मालकाचं नाही, चाहत्यांचं नाही, कुणाचं नाही.
हम्म हम्म
ते एक म्हणजे महादेवाचा खरोखरीनं नंदी आहे.
महादेवाचा नंदी आहे तो.
हम्म हम्म
आणि त्याच्यासारखं रेकॉर्ड कोणच करू शकणार नाही. एक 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 दिवस आड मैदान पळालाय बैल, असा
बरोबर. हां हां बरोबर.
आज आमचं भाग्य आहे त्याच्या गाडीला.
विषय आहे. लय मोठं. आम्हाला बघाय जायला तिथेपर्यंत गर्दी असायची, त्याला बघाय तिथे भेटायला गेलं तर.
त्याच्या गटात पाय मिळालं. हां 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 हां
आणि आज त्याच्या कडेला मी उभा राहून याला सोडला आणि त्याच्या संघ बैल आमचा पळाला.
बरोबर आहे, बरोबर. मित्रांनो, आनंद बघू शकता आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी पण सांगू शकतो की हा व्हिडिओ मामांच्यापर्यंत पोहोचावा, बकासूरच्या मालकांपर्यंत, चाहत्यांपर्यंत पोहोचावा आणि कधीतरी याला देखील, हरण्याला देखील बकासूर बरोबर पळायला मिळालं ही आमची देखील इच्छा असेल.
होय होय होय,
तुम्हाला हरण्याला आणि तुमच्या संपूर्ण टीमला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
शुभेच्छा, धन्यवाद.